Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता काव्य आणि हा जो काही जीवा असतो तो इकडे टेरेसवरून खाली येत असतात. तेवढ्यामध्ये रम्या त्यांना बघते. रम्या ह्या जीवाला बोलते की तू कशाला वर गेला होतास रे? तेवढ्यामध्ये आता काव्यासुद्धा तिथून खाली येत असते. त्यानंतर रम्या विचार करू लागते की नेमकं हा कशाला आला असेल, दोघे इथे काय करत असतील, असा प्रश्न आता ह्या रम्याला पडलेला असतो. तर इकडे आता जीवा या रम्याची चांगलीच बोलती बंद करतो. त्यानंतर इकडे रम्या ही आपल्या मनाशी बोलते की नक्कीच हा तिला समजवायला गेला असेल, ह्या नंदिनीने ना पूर्णपणे डोके फिरून टाकले आहेत सर्वांचे, असं पण रम्या ही आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे मित्रांनो आता ही जी काही आपली काव्या असते ती खूप भडकलेली असते आणि काव्या आता इकडे रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यानंतर काव्या ही आता खूप काय करावं आणि काय नाही हे काव्याला समजत नसतं आणि काव्याची खूपच चिडचिड वाढलेली असते. काव्याला जेव्हा या जीवा टेरेसवरती जे काही बोललेला असतो, माझा तुझा काही संबंध राहिलेला नाही आहे, हे सर्व शब्द आता ह्या आपल्या काव्याला आठवतात आणि काव्या खूप टेन्शनमध्ये येते. त्यावेळेस इकडे आता ही जी काही नंदिनी असते ही काव्याच्या रूममध्ये येत असते. त्यानंतर आता तिथे नंदिनी आल्यानंतर इकडे काव्या नंदिनीला बोलते की अजिबात ताई तू काही बोलायचं नाही आहे, सारखं सारखं तेच तेच कशासाठी बोलतेस तू, असं पण इकडे ही काव्या आता ह्या आपल्या नंदिनीला बोलते. त्यानंतर इकडे आता जी काही ही नंदिनी असते ती काव्याला बोलते की अगं मला सुद्धा पुढचा रस्ता दिसत नाहीये, मग तू का बरं असं हे करतेस, जाऊ दे थोडे दिवस नंतर सर्व काही ठीक होऊन जाईल, असं पण इकडे ही नंदिनी आता ह्या आपल्या काव्याला सांगत असते. तुझी ताई जरी किती जरी जुन्या वळणाची असली तरी पण तिने सर्व ॲक्सेप्ट केलेलं आहे. तुझ्यात व माझ्यात एक साम्य आहे, आपल्या दोघींचे जे काही लग्न आहे ते मनाविरुद्ध झालेले आहे, त्यामुळे आता एक खूप मोठा फरकसुद्धा आहे. त्यानंतर काव्या बोलते की दुसरा कुठलाच ऑप्शन नाही आहे आपल्याकडे, आपल्याकडे मी जो सांगते तोच ऑप्शन आहे, दोघेही मोकळे होऊ, ते दोघेही मोकळे होतील, तू प्लीज माझं ऐक ताई, असं पण इकडे ही काव्या आता जेव्हा नंदिनीला बोलते तर नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर इकडे काव्या बोलते की तू आणि पार्थ एकमेकांशी लग्न करा आणि मी व जीवा एकमेकांशी लग्न करेल, असं पण इकडे काव्या ही आता नंदिनीला जेव्हा बोलते तेव्हा मित्रांनो आता या काव्याच्या तोंडातून खूप मोठं सत्य आलेलं असतं. आता पुन्हा काव्या बोलते की मी आणि जीवा आम्ही आमचं पुढचं काय आयुष्य आहे ते बघून घेऊ, परंतु तू आणि पार्थ आहे तुम्ही तुमचं पुढच्या आयुष्याची वाटचाल करा, असं पण इकडे ही नंदिनीला काव्या बोलते. त्यावर आता नंदिनी बोलते की काव्या तू खूप अति करतेस, पार्थला काय वाटतं, जीवाला काय वाटतं यांचासुद्धा थोडासा विचार कर तू, असं पण इकडे ही नंदिनी या काव्याला बोलते. त्यावेळेस इकडे काव्या बोलते की तू फक्त ताई हो म्हण, मी पार्थला बरोबर कन्व्हिन्स करेल, असं पण इकडे ही काव्या या नंदिनीला बोलते. त्यानंतर काव्या बोलते की तू तुझा निर्णय सर्वांना ऐकवलाच आहे आणि तू आता तुझ्या निर्णयामध्ये बदलावणार नाही आहे हे पण मला माहीत आहे. आता तू बघ, मी सुद्धा माझा निर्णय पूर्णपणे बदलून टाकणार आहे, असं पण इकडे काव्या आता ह्या आपल्या नंदिनीला बोलते. त्यावेळेस इकडे नंदिनी आता खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यावेळेस नंदिनी बोलते की काव्या, प्रत्येक वेळी इतका टोकाचा विचार करायची काय गरज आहे. त्यानंतर आता नंदिनी बोलते की आई बाबांचा कॉल आला होता, ते आपल्याला घ्यायला येणार आहे, असं नंदिनी जेव्हा या काव्याला बोलते त्यावेळेस काव्य खूप खुश होते. काव्य बोलते की बरं झालं, एकदा आई बाबांनी तरी हा विचार केला आणि आता आपल्याला ते घेऊन जाणार, असं पण काव्या जेव्हा नंदिनीला बोलते तर नंदिनी बोलते की हो, मांडव परतणीसाठी घेऊन जाणार, फक्त कायमचं नाही नेणार, असं जेव्हा आता ही नंदिनी या काव्याला बोलते तर काव्या आता पुन्हा डोक्याला हात लावते आणि काव्या पुन्हा टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर नंदिनी बोलते की शांत हो. त्यानंतर आता नंदिनी या काव्याला बोलते की खाली चल जेवायला, सर्वजण वाट बघतात. त्यानंतर इकडे काव्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. दुसरीकडे आता जी काही आपली ही मंजू आणि ही रम्या असतात, ह्या दोघी वसू ह्या तिघी किचनमध्ये असतात. आता ह्या तिघींची बडबड चालूच असते. दुसरीकडे आता वसू बोलते की आता फक्त आपण वरतून मीठ पेरायचं, बाकी काही नाही. तर आता इकडे ही जी काही मंजू असते ती बोलते की आता कल्पना ताईचे पैसेच कापायचे आहेत. त्यानंतर आता इकडे ही जी काही आपली वसू असते ती बोलते की मी रम्याला बोलले होते की मी भेंडी कापून दे मला, परंतु ती ऐकायला तयार नाही आहे. तेवढ्यामध्ये रम्या आता बोलते की आई काय चाललंय तुझं? चाललंय मी किचनमध्ये जरी काम करत नसले ना तरी घरातली भरपूर कामे मला करावी लागतात. त्यानंतर आता रम्या ही या आपल्या आईला सांगते की आई तुला सांगू का एक, मी जीवाला आणि या काव्याला एकत्र बघितलं टेरेसवरती, असं रम्या आता ही या वसूला सांगून देते. त्यानंतर रम्या बोलते की मी त्याला कन्व्हिन्स करायला गेले होते, परंतु तो मला कन्व्हिन्स झालाच नाही, मला एक वैताग आलाय ग आई खूप. त्यानंतर आता वसू बोलते की घरामध्ये काही ना काही रडगाणं सुरूच असतं. त्यानंतर आता इकडे मंजू ही बोलते की पार्थ आणि जी काही काव्य आहे ते दोघे नवरा बायको नाहीच आहे, त्यामुळे तू काही बोलू नको, असं पण इकडे ही रम्या आता मंजूवर खूप भडकते. त्यानंतर आता इकडे जी काही रम्या असते ती बोलते की आई प्लॅन चेंज. तेवढ्यामध्ये आता ही रम्या जी काही असते ती पूर्ण तिखट आता त्या भाजीमध्ये टाकून देते. आता रम्या लगेच बोलते की आई हे तिखट म्हणजे तो आहेस, तिखट जाळ आहे हा, असं पण इकडे आता ही रम्या ह्या आपल्या वसुआत्याला बोलते. आता तू जशी यामध्ये तिखट मिरची पावडर मी टाकलेली आहे ना तशी तू त्या काव्याबरोबर वाग, त्यानंतर आता पुन्हा ही रम्या त्या भाजीमध्ये साखर पण मिक्स करून देते आणि ती साखर आता खूप हलू लागते आणि बोलते की ही साखर म्हणजे मी आहे, एकदम गोड. आता बघ तू काव्याच्या मनामध्ये जो काही डिवोर्सचा विचार आलेला आहे तो बघ साखरेच्या पाकासारखा मी कसा पक्का करते तो. आता बघ तू आई काय होतं ते, असं पण रम्या ही मंजूला आणि या आपल्या आईला बोलते. त्यानंतर इकडे ही मंजू खूप खुश होते. मंजू लगेच बोलते की एक्झॅक्टली, खरोखर. आता एकाने दहशत घालायची आणि दुसऱ्याने पंखाखाली घ्यायचा. त्यावेळेस इकडे आता ही जी काही वसुआत्या असते ती बोलते की आता आपला प्लॅनला एक वेगळीच टेस्ट येणार आहे, असं पण इकडे ही जी काही आपली आत्या असते ती ह्या आपल्या मंजूला बोलते. त्यावर आता मंजू बोलते की आता ही गोड भाजी कोण खाणार? जेवण करण्यासाठी बसलेले असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे सर्वजण जेव्हा जेवण करायला बसलेले असतात, नंदिनी पण जेवायला बसलेली असते, आता ही काव्या पण तिथे बसलेली असते. त्यावेळेस आता इकडे ही जी काही वसुआत्या असते ती बोलते की अरे नंदिनीला ही भाजी वाढ. तेवढ्यामध्ये बिचारी नंदिनी आता ह्या आपल्या जीवाकडे बघते आणि ही काव्यासुद्धा जवळच बसलेली असते. आता वसुआत्या बोलते की अरे वाढ ना तिला भाजी. आता बिचारा जीवा त्या भाजीची डिश हातामध्ये घेतो आणि ह्या नंदिनीच्या ताटामध्ये थोडीशी भाजी वाढतो. त्यावेळेस इकडे ही वसुआत्या लगेच बोलते की अरे तू नवरा आहेस तिचा, समजलंस का? त्यामुळे तिची काळजी आता तुलाच घ्यावी लागेल, असं पण इकडे ही जी काही आपली वसुआत्या असते ती जेव्हा असं बोलते तेव्हा काव्याला खूप त्रास होतो. काव्या खूप टेन्शनमध्ये येते. आपल्या बायकोला शेवटी काय हवं काय नको हे बघायला हवं. बायको नीट जेवते की नाही हे सुद्धा नीट बघायला हवं. मालिनी बरोबर ना गं माझं बोलणं, असं पण इकडे ही आपली आत्या बोलत असते. तेव्हा काव्या आणि नंदिनी एकमेकीकडे बघतात. पार्थसुद्धा जवळ जेवायला बसलेला असतो. त्यानंतर आता इकडे सर्वजण एकमेकांकडे बघत राहतात. तेवढ्यामध्ये आता काव्या तिथून लगेच उठून जाते, कारण काव्याला हे काही अजिबात देखवत नसतं. इकडे आता नंदिनी लगेच बोलते की काव्या गेली. तेवढ्यामध्ये आता वसुआत्या लगेच मालिनीला बोलते की अगं ही तर थोरली सून आहे ह्या घरातली, ही कुठे असे वागायची पद्धत आहे का? तेवढ्यामध्ये आता इकडे ही मालिनी जी असते तर मालिनी खूप टेन्शनमध्ये येते. वसुआत्या जेवण करताना ह्या आपल्या बिचाऱ्या नंदिनीला खूप बोलत असते. बिचारी नंदिनी सर्व काही ऐकून घेते. आता पार्थ आणि जीवा खूप रागाने ह्या आत्याकडे बघत राहतात. आता काय घरची जेवण आवडली नाही तर ऑनलाईन पिझ्झा मागत असतात. हे असंच करत होतात का तुम्ही तुमच्या घरी तिकडे? असं पण इकडे ही वसुआत्या या आपल्या बिचाऱ्या नंदिनीला जेव्हा बोलत असते तेव्हा नंदिनीला खूप वाईट वाटतं. अगं ही काव्या जशी भरल्या ताटावरून उठून गेली ना तशी जर मी वागले ना तर माझ्या सासूने जळक्या लाकडाने मला चटके दिले असते, असे ही आत्या आता जेव्हा मालिनीसमोर या आपल्या नंदिनीला बोलते त्यावेळेस इकडे जीवा आणि पार्थ दोघे एकमेकांकडे बघतात. तर मालिनी लगेच बोलतात की अहो हे काय बोलता वसुआत्या तुम्ही? तर आता ही वसुआत्या बोलते की मी जे काही बोलते ते बरोबर बोलते. माझी रम्या जरी अशी वागली असती ना तरी तिच्या कानाखाली मी दोन वाजवले असते, असं आत्याही बोलते. तर नंदिनी बोलते की वसुआत्या मी तुम्हाला सांगते की काव्या अशी मुलगी नाही आहे.
पटकन बोलते, रिॲक्ट होते, परंतु मनाने खूप चांगली आहे ती, असं पण आपली नंदिनी ही सर्वांना सांगते. जे काही झालं ती अजून त्यामधून सावरलेली नाही आहे, काय करायचं मग, असं पण इकडे आता ही आपली नंदिनी सर्वांना सांगत असते. त्यानंतर आता नंदिनी हात जोडते आणि ह्या आपल्या वसुआत्यासमोर बोलते की प्लीज मी तुमच्यासमोर रिक्वेस्ट करते, परंतु तिला थोडंसं समजून घ्या, असं पण इकडे नंदिनी ह्या वसुआत्यासमोर रिक्वेस्ट करते. तर आता सर्वजण ह्या आपल्या नंदिनीकडे बघत राहतात. इकडे आता हे जे काही सर्व समोर बसलेले असतात त्यांना खूप टेन्शन आलेलं असतं. आता आत्या लगेच बोलते की नंदिनी तू हात जोडून काय होणार आहे, अगं ती उद्धटासारखी वागते, ती तशीच वागत राहणार आहे. त्यावेळेस आता जीवा आणि पार्थ लगेच या आत्याला बोलतात की बास झालं, काय चाललंय आत्या तुझं नेमकं, बस शांत, सारखं सारखं तेच बोलते, असं आता हा पार्थ या आत्याला बोलतो. अगं तू काव्याला बोलायची एक सुद्धा संधी सोडत नाहीये. त्यावेळेस इकडे जीवा लगेच या आत्याला बोलतो की बास कर आता, तू सारखं सारखं या नंदिनीला बोलते, काव्याला बोलते, तुला पण एक मुलगी आहे त्यांच्यासारखीच, ती पण कधीतरी सासरीही जाणार आहे, त्यामुळे तू एवढी वायपर होत नको जाऊ आत्या, असं पण जीवा आता या आत्याला बोलतो. त्यावेळेस नंदिनी आता या जीवाकडे बघते, पार्थ पण बघतो. तर जीवा लगेच बोलतो की दुसऱ्या विषयावर काहीतरी बोला ना, सारखं घरामध्ये तेच तेच सुरू आहे, दुसरं काही नाही का घरामध्ये? नाहीतर सर्वात बेस्ट म्हणजे कुणी कुणाशी बोलूच नका, नाही नका जीव, जा आराम करा आपापल्या रूममध्ये जाऊन, असं पण आता जीवा जेव्हा सर्वांना बोलतो पार्थ लगेच बोलतो की झाले ते तमाशे खूप झाले आहेत. वसू आत्या लगेच बोलते की छान पार्थ, आता तूच राहिलं होता बोलायचा, बरं झालं बोलला. बघ मालिनी, अगं तुझी दोन्ही मुलं आपापल्या बायकाच्या बाजूने आत्तापासूनच बोलायला लागलेली आहेत, असं पण इकडे आता ही जी काही वसू आत्या असते ती ह्या आपल्या मालिनीला सांगते. आता फक्त घर जावई केलं नाही ह्या मुलींनी त्यांना तिकडे तर बरं होईल. तर मालिनी लगेच बोलतात की आत्या तुम्ही थोडं शांत राहा, एवढी व्हायपर व्हायची काहीच गरज नाही आहे. बायकांना असं वाटतं की आपण मुलांचं लग्न केलं की स्वतःसाठी सून घेऊन आलो आहे असं बायकांना वाटतं, असं मालिनी आता या आत्याला बोलते. परंतु तसं नसतं ताई, आपण सून घेऊन आलो नाही आहे, आपण मुलांसाठी त्यांचे जोडीदारही घेऊन आलेलो आहेत, असं पण इकडे आता ही मालिनी ह्या आत्याला सांगत असते की मी आता माझ्या मुलांना त्यांच्या बायकांच्याच ताब्यामध्ये देणार आहे, त्यांना हवं तसं जगू द्या, त्यामुळे तुम्ही प्लीज काही त्यांना म्हणू नका, त्यांचं आयुष्य आहे ते बघतील ना, ते ठरवतील ते कसं जगायचं आणि कसं नाही, तुम्ही कशाला त्यांच्यावर जबरदस्ती करताय, असं मालिनी आता या आत्याला बोलत असते. पार्थ तू एक काम कर, काव्याला घेऊन ये बरं, जा बरं जेवायला, असं पण इकडे आता जेव्हा ही मालिनी या आपल्या पार्थला बोलते तर पार्थ लगेच उठतो आणि इकडे काव्याच्या रूममध्ये जातो. त्यानंतर आता इकडे मालिनी जी असते ती सर्वांना सांगते की प्लीज जेवण करून घ्या सर्वजण. आता इकडे सर्वजण जेवण करत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे मालिनी या वसू आत्याला बोलते की भेंडीची भाजी अगदी झणझणीत झालेली आहे, थोडी खाऊन बघा ना, असं पण इकडे आता मालिनी या वसू आत्याला बोलत असतात. दुसरीकडे आता हा जीवा जेव्हा जेवण करण्यासाठी बसलेला असतो परंतु तेव्हा त्याला काव्याची आठवण येते. दुसरीकडे आता ही जी काही आपली काव्या असते ती बाथरूममध्ये गेलेली असते आणि तिने पूर्ण शॉवर जे आहे त्या शॉवरखाली गार पाण्याने आंघोळ केलेली असते. पूर्ण डोक्यावर शॉवर चालू करून दिलेलं असतं आणि त्याच वेळेस आता तिथे पार्थ जातो. आता ही पार्थची समजूत ही आपली काव्या काढत असते. काव्या बोलते की प्लीज तुम्ही माझं ऐका ना, अहो तुम्ही का माझं ऐकत नाही आहे, आपण एकमेकांना डिवोर्स देऊ आणि मोकळं होऊ, असं पण इकडे ही जी काही आपली काव्या असते ती या पार्थला बोलत असते. तर बघा मित्रांनो, नेमकं आता काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.